बघा मी आता पापड तळून देत आहे साहिलला. आहे उपास, आज आहे शनिवार. हे बघा तेल ठेवलं आहे गरम करायला आणि सकाळी पोहा केलेला होता तेव्हा, तर हा पोहा साहिलला आता गरम करून देते. तर त्याला तर पोहा खात नाही तो जास्त, तर मी त्याला आता एवढा पोहा वाचलेला आहे त्याला थोडंसं आता हा गरम करून देते. आणि हे त्या दिवशी बनवले मी आलू साबुदाण्याचे पापड, हां कालच बनवले वाटते, त्या दिवशी पण बनवले होते.
कालच.
तर आता हे त्याला तळून देते आता. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा आता मी हे पापड पण तळून झालेले आहे आलू साबुदाण्याचे आणि पोहा पण दिलेला आहे. नाही आता नको. तर चला आता याला देते मी पोहा आणि हे पापड. तर बघा साहिलला मी पोहा दिलेला आहे आणि हे पापड.
ये ना खाऊ लागणार. चल खाऊ लागू आपण.
तर चला तर आम्ही पण एक एक दोन दोन पापड खाते.
एक एक दोन दोन नाही, मी पूर्ण खतम खाऊ लागेल याला खतम होतपर्यंत.
नाही नाही ग,
का नाही घ्यायला खाऊ लागते, हेल्प करते मी याचं खाणं.
त्याला उपवास आहे बाळा.
उपवास आहे तर त्याची गलती, त्याने कशाला केली उपवास.
हम्म, चला असू द्या. चल चल घे रे बाळा, खाशील हा, खा. घे ग आरची, तू पण खाना घे. बघा आता मी ताक बनवते, ह्याला फोडून घेते आता आणि याच्यामध्ये ताक ओतून घेते. आणि तेव्हा झाला नाश्ता, झोप पण झाली. आणि आता चला बढिया मस्त थंडा थंडा ताक पिऊ. तर चला मी आता मग ते आता ताक ओतून घेते. आता बघू याच्यामध्ये दोन पॅकेट बसते की नाही. एक पॅकेटने ते झाला तो फुल. तर बघू आता याच्यामध्ये किती येते काय येते. तर नाही, थोडा वाचलेला आहे. तर याला मी बाजूला ठेवते आणि याच्यामध्ये आता साखर टाकते आणि जिरा पावडर टाकते ना मीठ टाकते. तर चला आता टाकून घ्या. तर बघा माझा जिरा पण वाटून झालेला आहे. तर चला आता याच्यामध्ये मी जिरा टाकते आणि जिरा टाकलेला तेवढं काही जास्तही टाकलं तरी चालते, कारण हानिकारक नाहीच आहे, शरीराला पण चांगला आहे जिरा. आणि मी साखर पण ठोकळ साखर राहते तर मी याला साखरला पिसून घेतले हे बघा. आणि लवकर विरघळत नाही ना, त्याच्यामुळे मी साखर पिसून घेतले. तर चला आता बढिया मस्त थंडा थंडा ताक मातीच्या भांड्यामध्ये मी मस्त थंडागार आहे हे बघा मस्त छान. तर चला आता याच्यामध्ये मी टेस्ट करून बघते कसं झालं आहे. तर तर थांबा, टेस्ट करून बघते. नाही, थोडी साखर पाहिजे नाच, थोडा आंबट वाटत आहे. तर चला आता झालेला आहे, ताक काढून घेते ग्लासात. तर बघा मी ताक पण घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर चला आता ताक पिऊन घेऊ. घे रे साहिल. बघा साहिल इथे झोपलेला आहे, सर्व दरवाजे वगैरे बंद आहे. चला घ्या, आरची पण उठलेली. चला बघा इथे दरवाजा बंद आहे, आता खोलून घेते. आता वाजले किती, साडेचार. नाही खोलते ना बाळा, कारण की बाहेर हवा जाते ना म्हणून. कशाला कूलर आहे ना, पण थंड वाटत आहे की नाही? चला तुम्ही पण या ताक प्यायला, आणि उरलेला ताक आरचीसाठी ठेवलेला आहे. तर चला पिऊन घेते आता. तर बघा आता ताक वगैरे पिऊन झालेला आहे आणि मला करायचं आहे ड्रेसिंग. आता सा पूर्ण सामान नाही का पूर्ण इकडे तिकडे झालेलं आहे आणि सामान काही दिसत नाही, जागेवर काही आहे नाही, पूर्ण इकडे तिकडे होऊन गेलेलं आहे सामान. तर बघू शकता कसं सामान झालेलं आहे ह्या इथे पण, मग वेळेवर काही मिळत नाही. तर चला आता मी याला पूर्ण व्यवस्थित ठेवते. आता आता व्यवस्थित सामान पण लावून झालेलं आहे बघा सर्व, आता सगळं दिसते सामान पण. आणि हे फालतूचे सामान बघा किती कचरा निघालेला आहे. हे बघा लिपस्टिकच लिपस्टिक, हे बिना कामाच्या लिपस्टिक हे सर्व फेकायचं आहे बघा. आणि इथला पण केलेला आहे हे बघा. हा बघा इथे पण व्यवस्थित सामान, शॅम्पू वगैरे सर्व व्यवस्थित पूर्ण. इथे औषधी वगैरे आहेत आणि इथे बोर्ड वगैरे असं चेकबुक वगैरे असं सर्व सामान आहे. तर आता इथं पूर्ण पांढरा पांढरा चमकत आहे. तर बघा आता, आणि खाली पण बघा आमचे केस किती जमा झालेले आहेत आणि किती सारे केस आहे बघा.
दिसत आहे का? काहीच नाही दिसत असं.
नाही दिसत, मग दिसते का बघ बरं, किती पांढरं पांढरं.
टॉर्च केलाय ना वर.
हा तर टॉर्च ऑन आहे ना म्हणून ते दिसतच नाही. असं ते ऑफ कर.
आता
हा.
झालं.
करा.
तर बघा केस दाखवते तुम्हाला किती सारे आहेत. हे बघा इथे किती सारे केस आहे.
आलसीचे केस आहे हे इतके मोठे.
आणि इथे हे मशीन वगैरे आहे स्ट्रेटनिंगचे वगैरे सर्व, इकडे नेकलेस वगैरे, पाऊच वगैरे सर्व. तर चला आता झालं आता व्यवस्थित करून. आणि ह्या इथे पूर्ण पसारा पडला होता ते पण ठेवलं व्यवस्थित. आता हे उचल वाचल करते. तर चला आता. तर बघा आता आर्चीने चहा मांडलेला आहे, तेव्हा झाला ताक आणि आता चहा. बघा सर्वांसाठी चहा मांडलेला आहे. आता पिऊन घेते चहा, या चहा प्यायला. ए साहिल घे ना बाळा चहा. तर बघा आता मी स्वयंपाक पण मांडलेला आहे आणि भेंडी पण आणि कणिक पण मळून झालेली आहे. बघा आता साहिल बघत आहे, साहिल करत आहे स्वयंपाक.
स्वयंपाक.
तर कसं काय वाटतं तुला? आणि वरण पण झालेलं आहे. आणि आता वाजले आठ.
पोळी टाकायची आहे मध्ये वाजता वाईट थोडंसं वसं.
हा पोळ्या टाकायच्या आणि पुन्हा आणखीन एकदा चिप्स बनवायचे आहेत. तर साहिलला लावते मी कामाला. काय साहिल, आलू शिलून देशील? हा शिलून दे, मी पोळ्या टाकते, तू आलू शिलून दे आणि मी चिप्स करते.
दे कधी शिरायचं?
काय आणि नंतर वेळ आहे थोडा, थांब.
कुठं शिरायचं? आता शिवतो तो फटाफट.
नाही ना वेळ आहे ना बाळा. आणि बघा हे मेथीची भाजी आहे, ही पण तोडायची आहे.
ते आतलीच दे.
बघा कसं तर करून घेते आता मी स्वयंपाक वगैरे झालंच आहे, फक्त पोळ्या राहिलेल्या आहे माझ्या. आणि चिप्स तर झालेलं आहे माझ्या दहा किलो करून. पुन्हा पुन्हा आणि आलू आलू साबुदाण्याचे पापड पण झाले ते पाच किलो करून.
फक्त दहा किलो. फक्त पाच किलो.
आता आणखीन पुन्हा ते पाच किलो आलू आहे त्याचे पण उद्या चिप्स करायचे आहेत. तर चला करून घेते आता फटाफट. बघा आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि चिप्स पण करत आहो. आणि साहिल इथे साहिला दाखव, साहिल पण आता आलू शिजून देत आहे आणि मी इकडे चिप्स बनवत आहे. तर चला आता चिप्स बनवून घेते मी. चला या, तुम्ही पण मला मदत करू लागा. बघा कशी मस्त अशी लांब लांब चिप्स होते मस्त, बघा छान. बघा माझे चिप्स पण बनवून झालेले आहे. बघा ह्या इथे एवढे झाले, पाच किलोचे चिप्स केली आहे. आणि मस्त पाणी पण काढून घेतलं, चेंज केलेलं आहे. आणि याच्या पण बघा कशी छान मस्त चिप्स झालेली, मस्त छान.
आणि चिप्सच्या वर पाणी आहे मस्त. तर आता उद्या रात्रभर ठेवायचं आणि उद्या करायचं. का आता आईस्क्रीम जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. आणि साहिलने आणली फॅमिली पॅक. कोणता आहे रे हा? चॉकलेटचा. तर आता आम्ही खाते आता. चला या तुम्ही. साहिलचं सुरू झालेलं आहे. जेवण वगैरे झालं आता चला. चिप्स वगैरे झाली तेव्हा जेवण पण झालं आणि आता हे आईस्क्रीम खाते. चला या.